नमस्कार, Pratiksha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बेरीपासून बर्फी किंवा या बर्फीला मावा बर्फी देखील म्हटले जातं. ही आपली तुपापासून तयार होणारी जी बेरी असते त्या बेरीपासून बनवली आहे ही बर्फी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन वाटी बेरी आहे, तीन वाटी गूळ घेतलेला आहे, दोन वाटी मी रवा घेतला आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रवा आधी भाजून घ्यायचा आहे. कढई गरम झालेली आहे. रवा भाजतानाच त्यामध्ये पीठ पण घालायचं आहे आणि खमंग भाजून घ्यायचं आहे. रवा आणि गव्हाचं पीठ छान भाजून झालंय. या गटुळ्या पण मोडून घ्यायच्या आहे. आता पीठ काढून घेऊया आपण, रवा आणि पीठ. रवा पूर्ण काढून घेतलेला आहे. आता त्याच कढईमध्ये गूळ गरम करायचा. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, पक्का पाक नाही बनवायचा आहे. आणि ही प्रोसेस अगदी पटापट करायची आहे. पाक जर पक्का झाला तर बर्फी पण आपली कडक होऊ शकते. गूळ पूर्ण वितळला आहे, त्यामध्ये बेरी घालायची आहे. बेरी आधी मिक्स करून घ्यायची आणि लगेचच रवा आणि पीठ घालायचे. ते पण व्यवस्थित मिक्स करायचं. एका बाजूला आपण ताटाला तूप लावून घ्यायचे. आता आपलं मिश्रण पूर्ण तयार झालेलं आहे. ताटामध्ये ओतून घ्यायचंय. ताटामध्ये या पद्धतीने दाबून घ्यायचं आधी. नंतर या पद्धतीने व्यवस्थित प्रेस करून घ्यायची सगळीकडून. आणि जेव्हा बर्फी गरम असेल तेव्हाच कट करायची आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी बर्फी आहे, म्हणून तुम्ही पण नक्की करून बघा.
बर्फी पूर्ण कट झालेली आहे. आता ही थंड होईपर्यंत अशीच ठेवायची आहे. थंड झाल्यानंतर काढून घ्यायची. आता आपली बर्फी तयार झालेली आहे. काही ठिकाणी याला बेरीची बर्फी म्हणतात तर काही ठिकाणी मावा बर्फी देखील म्हटलं जातं. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा.